अबा सरपंच साहेब, काहाले बोलवल्या जी? खायची मीटिंग हो?
अबे नामदेव, सांगतो सांगतो, धीर धर धीर धर, पहिलं सगळे येऊ दे. हां, आले का सगळे?
हो, आले वाटते, सगळेच आले. फक्त पेटकुले साहेब यायचे आहेत. अ, जेवण व्हायचं असेल त्याचा.
बे गण्या, आला मागं उभा का भोकणा झालास का बे? हां, तर गावकऱ्यांनो, आता ऐका बरोबर. हां, मीटिंग याच्यासाठी बोलवली आहे की आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि तपन एवढी तपत आहे का पारा इकडं पंचेचाळीसच्या वर गेलेला आहे, आहे की नाही? हां, तर अं, पाऊस पडला पाहिजे म्हणून गावामध्ये नाही का आपण कीर्तन ठेवायचं ठरवलेलं आहे. तर एका बाबाला आपण बोलवायचा असा विचार केलेला आहे आणि कीर्तन ठेवू रात्री. ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हो जी सरपंच साहेब, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे. ठेवा ठेवा ठेवा.
हां, याच्यासाठी आता गावातले पूर्ण लोक आले पाहिजे, याच्यासाठी आता निमंत्रण द्यावं लागेल. तर आता निमंत्रण कोण देईल हं? खालीपिली कोण आहे आपल्या गावात आता माणूस?
अ, सरपंच साहेब, मी देतो ना निमंत्रण. गावामध्ये प्रत्येक माणसाने घरी जाऊ जाऊ देतो निमंत्रण, ठीक आहे.
बरं नाम्या, तू दे निमंत्रण हं, तुला दोनशे रुपये रोजी दिली घे, चला.
अजी सरपंच साहेब, कायले दोनशे रुपये खर्च करता? गावातला प्रोग्राम आहे, काही नाही, फक्त एक टिल्लू पाजून टाकायचं, बस झाला. ठीक आहे.
बरं बरं नामदेव, ठीक आहे ठीक आहे.
हो, सांगतो मी गावातल्या लोकांना, प्रत्येकाला सांगतो. जेवण खावण सगळंच आहे म्हणतो, चहा पाणी वगैरे, नाश्ता पाणी वगैरे सगळंच आहे म्हणतो तिथे. या म्हणतो संध्याकाळी आठ वाजता कीर्तनाले.
अबे नाम्या, जेवण खावण नाही म्हणून नको सांगू, फक्त चहा पाणी भेटेल म्हणून सांग, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, तुमच्या घरचेही आले पाहिजे त्या कीर्तनाले. सगळ्यांना सांगून द्या, तुमच्या घरचे आले, तुमच्या बायका पोरायले वगैरे जर असतील घरी कोणतेही सदस्य, त्याने सगळ्यांना सांगून द्या. का पेटकुले साहेब, तुमच्या बायकोले घरी सांगून द्याल, संध्याकाळी घेऊन याल कीर्तनाले. अजी सरपंच साहेब, पराली माझी बायको. हा, कवा पराली बे? कोणासोबत पराली बे? अजी माहेरी पराली, कालच गेली माहेर आले आपल्या. असं असं, मला वाटलं कोणासोबत पराली का बाबा. हा ठीक आहे नामदेव, तू आता निमंत्रण देणे सुरू कर आणि नाही का संध्याकाळी आठ वाजता सगळ्यांना बोलव, ठीक आहे.
हो जी सरपंच साहेब, हो हो हो, बोला तुम्ही.
बे, येथे चहा प्यायला आल्या का गोष्टी खपायला आल्या बे? ह, चल, चहा प्यायचा नसेल तर फुटा इथून. हा पाय, अजून एक आला पाय फुकट्या.
अय चहावाले खोटेले भाऊ, निमंत्रण आहे म्हणतो, निमंत्रण आज संध्याकाळचा.
कायचा निमंत्रण बे?
आज रात्री आठ वाजता कीर्तन आहे हं, त्या मंदिराजवळ. त्याच्यामुळे येऊन जाशील तू. हा चहाचा धंदा वगैरे लवकर बंद कर, जेवण खावण करून येशील, कारण जेवण खावण नाही तिथे, चहा फक्त चाय वगैरे भेटेल तिथे, ठीक आहे. तर आठवणीने येऊन जाशील, तुझ्या बायका पोराला आणशील आणि तू जो कोणी असतील घरी ते सगळ्याला घेऊन येशील, समजलास? आणि तू पण भाऊ हं, अं, तू आपला सस्ता शाहरुख खान आणि सस्ता मी सलमान खान, तुम्ही पण येऊन जाल. चला येतो मग अशा पद्धतीने.
अय, त्या दिवशी एकाचा नाही का डोकसा फुटला ना.
कस कस आहे?
अय, का झालं <laughs> त्या दिवशी नाही का एक जण विटनं नाही का अं, दगड फोडत होता. तर मी का म्हणलं त्याला डोकसाही वापरत जा म्हणलं थोडासा, तर त्यानं नाही का दुसऱ्याचा डोकसाच फोडून टाकला ना. <laughs> आता का सांगू मी त्याला. <laughs> मी नाही का अम्माजानवरून नाही का एक साडी बोलवलं ना, आणि नाही का मग पैसे नव्हते तर अं, चड्डी फसे व बँकमधून नाही का पैसे काढायला गेलो.
अरे बैताड, तो अमेझॉन आहे, ॲमेझॉन हो. आणि ते बँक म्हणजे H D F C bank, चड्डी फसेनो बँक. <laughs> ए बाया वा, नुसत्या गोष्टी नको करा खाली पिले. हां, महत्त्वाची गोष्ट आहे, इकडं कान देऊ नाही का. आज संध्याकाळी आठ वाजता ते बाबा येणार आहेत. हां, तर त्याच्यामुळे कीर्तन आहे त्या देवळाच्या मागं. तर लवकरात लवकर स्वयंपाक पाणी बनवा, जेवण खावण करा आणि साडेसात वाजताच तिथं जाऊन बसा. लवकरात लवकर कीर्तन सुरू होणार आहे. ठीक आहे. हां, उन्हाळ्याचे खालेपिले आहेत लोक, त्याच्यामुळे त्या सरपंच साहेबांनी ते कीर्तन ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही या आणि सर्व घरच्याले घेऊन या. ठीक आहे, ठीक आहे ना ते. ए बायको, येऊन जाशील तू लवकर, जेवण पण बनव. मी मी येतो पाय पटणारी जेवण करायला.
चल हो बाई, जा लागते मग लवकर आठ वाजताच. हो चल चल, स्वयंपाक बनवा लागते, चल लवकर.
हां, तर सर्व गावकरी मंडळीचं आमच्या कीर्तनात स्वागत आहे. मी महाराज ना माझा जो कीर्तन नाही पाहिल त्याला लागेल खाच. माझ्या गावकरी मंडळींनो, मी जे आज बोलणार आहोत ते तुम्हाला माहीत आहे का?
नाही, बिलकुल नाही.
आम्हाला कसं माहीत राहील जी?
काय यार, तुम्ही चांगले माणसं नाही या. आजचा कार्यक्रम येतेच खतम, तुम्हाला काहीच नाही माहीत आहे. चला उद्या पाहू मग.
अजी का तुम्ही मजाक करता?
नाही, मजाक बिजाक काही नाही, खतम म्हणजे खतम. पहिला दिवस समाप्त, the end.
पाय का काका, या नामदेव पाय नाही का त्या कीर्तनवाल्यांना नाही का कीर्तनच सांगणं बंद केलं, कार्यक्रमच आपला बंद करून टाकला. याला कोणती गरज होती नाही माहीत आहे म्हणाची.
अजी तर आम्हाला का माहीत तो कीर्तनकार काय बोलणार आहे म्हणून, त्याचं त्याला माहीत. आणि जर मी हो माहीत आहे म्हणलो असतो तर मग त्यांना विचारलं जर असतं तर मग का सांगलो असतो, म्हणून नाही माहीत आहे म्हणलो. बरं जाऊ दे आता. बे नाम्या, जर उद्या जर विचारलं ना बाबा ना तर कीर्तनामध्ये मी का बोलणार आहो तुम्हाला माहीत आहे का असं जर म्हणलं तर हो माहीत आहे म्हणाचा. हां बरं ठीक आहे.
हां, तर बापूंनो, तुम्ही चांगले विचार करून आले असाल आणि चांगले आचार करून आले असाल. हां, तर आजचा कीर्तनाचा दुसरा दिवस. आजच्या कीर्तनास मी का सांगणार आहो हे तुम्हाला माहीत आहे का मग?
हो जी माहीत आहे.
अबे तुम्हाला सगळं माहीत आहे तर मी का सांगू बेबे? हां, तर गावकरी बंधूंनो भगिनींनो, तर आजच्या कीर्तनाचा कार्यक्रम इथंच खतम, the end.
अजी का तुम्ही मजाक करता?
नाही, मजाक बिजाक काही नाही, the end म्हणजे the end. चला उद्या भेटू मग.
उठ बे नाम्या, तुझ्या पायी सप्पा गोचा गोंधळ होत आहे. कालचाही कीर्तन तुझ्या पायी संपला ना आजचाही कार्यक्रम तुझ्या पायी संपला. उठ.
अजी तर सरपंच साहेब आता पा, काल मी नाही माहीत आहे म्हणलं तर त्यानं बंद करून टाकलं कीर्तन. आज आता माहीत आहे म्हणलं तर अजून बंद करून टाकलं, तर आता काय म्हणाचा?
हा जाऊ दे आता नाम्या. आता एक काम करशील, जर उद्याच्या कार्यक्रमात त्यांना जर विचारलं आज मी काय सांगणार आहो कीर्तनात तुम्हाला माहीत आहे का, तर का म्हणाचा अर्ध्याले माहीत आहे ना अर्ध्याले नाही माहीत आहे असा म्हणाचा. ठीक आहे.
हो ठीक आहे जी सरपंच साहेब, ठीक आहे.
हां, तर नमस्कार गावकरी बंधूंनो, सगळ्यांना जय गुरु जय गुरु जय गुरु. आज कीर्तनाचा तिसरा दिवस. आजच्या कीर्तनात मी तुम्हाला काय सांगणार आहो हे माहीत आहे का?
हां तर अर्ध्याले माहीत आहे जी आणि अर्ध्याले नाही माहीत आहे.
हां, तर गावकरी बंधूंनो, ज्यांना माहीत आहे त्यांनी ज्यांना नाही माहीत आहे त्यांना सांगा, आणि ज्यांना नाही माहीत आहे त्यांनी ज्यांना माहीत आहे त्याच्याकडून ऐकून घ्या. अशा पद्धतीने आजचा तिसरा दिवस जो कीर्तनाचा होता तो समाप्त झालेला आहे आणि तीन दिवसाचा कीर्तनाचा कार्यक्रम हा आपला समाप्त झालेला आहे. चला गावकरी बंधूंनो, पैसा जमा करा आता पटण्यारी. अशा पद्धतीने कीर्तनाचा कार्यक्रम हा समाप्त झालेला आहे. The end.